कमी, कारण की बोटावर मोजण्या इतक्या फक्त आश्रम राहिले की ज्या मार्गामध्ये पोथी होती, त्यापैकी एक वाकी निवासी बाबाजी. कारण की कमी वयामध्ये त्यांच्या गुरुची प्रसन्नता आहे, कारण की खूप मोठं संकट आलं, कारण की करोनाच्या काळामध्ये आदरणीय श्रद्धे गुरुवर्य त्यांचे गुरु काय असो किंवा आमचे बी आहेतच ते, कारण की आपल्याला सगळ्याला, कारण की त्या दिवशी जिरणगावची कंपनी भेटली, गावकरी मंडळी बाबाची त्यांनी ओळख काढली, बाबाचं महाराष्ट्रभर नाव आहे आणि अशा गुरुच्या प्रसन्नतेतून हा घडलेले बाबाजी आणि गुरु प्रसन्न तर देव प्रसन्न म्हणते, तसंच आपल्या या पदयात्रेला त्यांचा खूप असा सहकार्य लाभलं. पुन्हा एकदा मी बाबाजीला आभार मानतो. बाबाच्या आम्ही ऋणात राहू शकतो. बाबाजीला थोडा गळ्याचा त्रास आहे, डॉक्टरांना बोलायला सांगितलं नाही, कारण की माईक त्यांना कोरोनाच्या काळात खूप त्यांना त्रास झाला. त्यांचं काहीतरी धर्माचं त्यांच्याकडून कार्य होणार आहे, म्हणून बाबाजी ईश्वराची काहीतरी आपल्यावर कृपा आहे, म्हणून धर्मकार्य असंच सतत आपल्याकडून घडत राहू. बाबाजी आपल्याला तर आपल्यासोबत असल्यामुळे संध्याकाळी असो उद्या असो ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. हीच उपहाराची जर हीच ईश्वरचरणी प्रार्थना. उपहार आलेला आहे, आपण आरतीसाठी आपल्या जागेवर उभा राहा. गोपाल कृष्ण महाराज की जय. भजनी मंडळ,
भजनी मंडळ तयारीत आहे की नाही?
श्री गोपाल राहू दे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आरोगना करी तू प्रभुजी, आरोगना करी तू.